तर ज्या पक्षाचं जास्त आमदार येतील त्या पक्षाचे सेटिंग कुठल्या व्यक्तीला करायचं हे ठरवतील.
ठीक आहे, तर हुशारांनी सांगितलं, जबाबदार घटक आहेत आमचे सहकारी आहेत, त्यांचं मत हे दुर्लक्षित करण्यासारखं नाही.
महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाच्या नावाबाबत शरद पवारांनी अतिशय महत्त्वाचं विधान केलंय. ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री असं prithviraj chavanांचं मत दुर्लक्ष करण्यासारखं नाही असं sharad pawar म्हणाले. त्यामुळे आता महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण यावरून अनेक तर्क सुरू झालेत, चर्चा सुरू झाल्या आहेत. राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय, कारण एकीकडे संजय राऊत सातत्यानं उद्धव ठाकरेच हेच मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असल्याचा दावा करत होते, मात्र त्यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर काहीसं बदल त्यात पाहायला मिळतोय. त्यात आता शरद पवारांनी केलेल्या वक्तव्याची भर पडली आहे.
जेव्हा आघाडी करून आपण जेव्हा निवडणूक लढतो आणि जेव्हा सत्तेत येतो तेव्हा ज्या पक्षाचे अधिक आमदार असतील स्थिरतेच्या दृष्टीनं त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो. तर ज्या पक्षाचे जास्त आमदार येतील त्या पक्षाचे सेटिंग कुठल्या व्यक्तीला करायचं हे ठरवतील.
ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री होईल असं काँग्रेस prithviraj chavan कसं ठरलंय का?
ठीक आहे, तर हुशारांनी सांगितलं, जबाबदार घटक आहेत आमचे सहकारी आहेत, त्यांचं मत हे दुर्लक्षित करण्यासारखं नाही.
महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाच्या नावाबाबत शरद पवारांनी अतिशय महत्त्वाचं विधान केलंय. ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री असं prithviraj chavanांचं मत दुर्लक्ष करण्यासारखं नाही असं sharad pawar म्हणाले. त्यामुळे आता महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण यावरून अनेक तर्क सुरू झालेत, चर्चा सुरू झाल्या आहेत. राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय, कारण एकीकडे संजय राऊत सातत्यानं उद्धव ठाकरेच हेच मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असल्याचा दावा करत होते, मात्र त्यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर काहीसं बदल त्यात पाहायला मिळतोय. त्यात आता शरद पवारांनी केलेल्या वक्तव्याची भर पडली आहे.
जेव्हा आघाडी करून आपण जेव्हा निवडणूक लढतो आणि जेव्हा सत्तेत येतो तेव्हा ज्या पक्षाचे अधिक आमदार असतील स्थिरतेच्या दृष्टीनं त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो. तर ज्या पक्षाचे जास्त आमदार येतील त्या पक्षाचे सेटिंग कुठल्या व्यक्तीला करायचं हे ठरवतील.
ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री होईल असं काँग्रेस prithviraj chavan कसं ठरलंय का?
ठीक आहे, तर हुशारांनी सांगितलं, जबाबदार घटक आहेत आमचे सहकारी आहेत, त्यांचं मत हे दुर्लक्षित करण्यासारखं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.